पोटनिवडणूक राहुरी नगर पाथर्डी या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागणार आहे. शिवाजी कर्डिले यांचं आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन झाल्यामुळे त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागणार आहे आणि ती 6 महिन्याच्या आत म्हणजे मार्चमध्ये होणार आहे अशी एक अपेक्षा आहे. त्यामुळे आता ह्या मनपाच्या निवडणुका संपतील, त्याच्यानंतर ह्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संपतील, त्यानंतर त्या पोटनिवडणुकीची तयारी चालू आहे. तरी पण आता एक बोंबाबोंब ऐकू येते की अक्षय कर्डिले, अक्षय कर्डिले अशी बोंब मारणाराला सांगायचं आहे आणि तमाम जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला सांगायचं आहे. फक्त हे उदाहरण आहे <clears throat> पोटनिवडणुकीचं, कारण या महाराष्ट्रामध्ये आता वंशवाद संपवायचा आहे. वारसा हक्काने कोणती आमदारकी खासदारकी मिळणार नाही आणि अशा नवीन मुलांना, जसे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे आहे, तर संग्राम जगताप आहे, प्राजक्त तनपुरे आहे, अक्षय कर्डिले आहे आणि असे जे नवीन मुलं आहेत यांना राजकारणात वारसा हक्काने येऊ द्यायचं नाही हे जनतेने ठरवलं आहे. जनतेला सैनिक समाज पार्टीने फक्त बौद्धिक आंदोलनाने जागृत केलं आहे. कारण साधी गोष्ट आहे, विधानसभा आणि संसद काही खेळाचे मैदान नाहीत आणि हा काही पोरखेळ नाही. ते कायदा बनवणाऱ्या संघटना संस्था आहेत आणि त्यामध्ये अनुभवी सुशिक्षित उमेदवाराची आवश्यकता असते आणि त्यासाठी हा पोरखेळ जो चालला याला संपवायचा आहे. अहो, साध्या शेतकऱ्याला कळतं की पोरांनी आवतं आणि गोऱ्यांनी शेतं. याचा अर्थ असा असतो की लहान मुलांना आऊत हाकण्यासाठी शेतकरी पाठवीत नाही, कारण तो फट्टे पाडतो. आणि गोरे लहान लहान बैल त्यांच्या त्यांनी शेती नांगर ओढणार नाही, आऊत चालणार नाही, पाभर चालणार नाही. ही साधी गोष्ट आहे. आणि मग असं जर शेतकरी जर हुशार असेल तर ह्या विधानसभा आणि संसदेमध्ये लहान मुलाला पाठवून काही हा देशाचा पोरखेळ करायचा आहे का? नाही, हे तुम्ही थांबवणार नाही. पण सैनिक समाज पार्टीने हे प्रण केलं आहे की आता हा काळ संपला, वारसा हक्काचा काळ संपवण्यात येणार आहे आणि जनलोकतंत्र आणण्यासाठी, जनतेचं जनतेने जनतेसाठी सरकार चालवण्याची यंत्रणा आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा महाराष्ट्रातील मतदार राजा, सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड, स्वाभिमानी आणि असा जो मतदार राजा आहे तो संघटित केला आहे. आणि त्यालाच सांगितलं आहे, बाबा, ही जे संसद आणि विधानसभा आहे ह्या अतिशय महत्त्वाच्या संस्था आहेत. यांचा चालणं हे जनहिताचं असतं, जनतेचं हित पाहण्यासाठी आहे. ते वारसा हक्काची जागा नाही, वडिलोपार्जित जागा नाही. त्यासाठी हे जनता जागृत झाली आहे आणि जनतेने ठरवलं आहे की यापुढे कोणत्याही वंशवादी मुलांना अजिबात निवडून देऊ द्यायचं नाही. कारण निवडून येण्यासाठी आजपर्यंत लागत असलेला पैसा त्यांच्या कुटुंबाकडे होता. आता पैशाची गरज उरली नाही. अल्प खर्चात निवडणुका जिंकल्या जाऊ शकतात. जनता जागृत झाली आहे. पण 70-75 वर्षाचा अनुभव आहे, जनतेला अनुभव आलेला आहे की आता हे जनता जागृत होऊन सरकारमध्ये स्वच्छता अभियान यशस्वी करून दाखवणार आहे. त्यामुळे हा फक्त संदर्भ घेतला आहे की राहुरी नगर पाथर्डी पोटनिवडणुकीमध्ये आता कोणत्याही वंशवादी उमेदवाराला, नवीन अनुभव नसलेल्या, कायद्याचं ज्ञान नसलेल्यांना सरकारमध्ये जाऊ द्यायचं नाही. आणि राहुरी नगर मतदारसंघामध्ये सैनिक समाज पार्टीचा उमेदवार 101% विजयी करून दाखवायचाच आहे. आणि त्यासाठी राहुरी आणि नगर मतदारसंघातील मतदारांनी आगाऊ ऑनलाईन कळवलं आहे की सैनिक समाज पार्टीचा उमेदवार आम्ही निवडून देणार म्हणजे देणार. त्यामुळे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील मतदारांचे आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.